नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, पवित्र असा मार्गशीर्ष महिना आजपासून सुरू झालेला आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यात काय करावे, तसेच श्री विष्णूंची बारा पवित्र नावे कोणती आहेत की जिचा आपण या महिन्याभर जर जप केला तर आपल्या जीवा जीवनातील सर्व संकटे दूर होऊ शकतात, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचे रूप असल्याचे सांगितले जाते. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, भगवान श्री विष्णू यांची पूजा करण्याचे महत्त्व सांगितले आहे. या महिन्यात काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, तर जाणून घेऊया काय आहेत त्या. तर मार्गशीर्ष महिन्यात रोज श्रीकृष्ण किंवा श्री विष्णू यांची यथाशक्ती पूजा करावी. श्री विष्णूला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून आपण ती स्वीकारावी. मार्गशीर्ष महिन्यात गीता पाठ जरूर करावा. विष्णू सहस्रनाम, भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण जरूर करावे. संपूर्ण महिन्यात सतत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा करत राहावे. भगवान श्रीकृष्णाची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या महिन्यापासून संध्याकाळची उपासना करणे अनिवार्य असते. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा जरूर करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे ती वास करते. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्ध सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्ती होत असते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न ग्रहण करावे. या महिन्यात कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूंच्या कोणते जे बारा नावे आहेत ज्यांचे नावांचे जप केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होऊन लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते, म्हणजेच धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. तर पाहूया भगवान विष्णूंची बारा नावे. पहिलं आहे अच्युत, दुसरा आहे अनंत, तिसरा आहे दामोदर, चौथा आहे केशव, पाचवा आहे नारायण, सहावा आहे श्रीधर, सातवा आहे गोविंद, आठवा आहे माधव, नववा आहे ऋषिकेश, दहावा आहे त्रिविक्रम, नंतर अकरावा आहे पद्मनाभ आणि बारावा आहे मधुसूदन. नावं परत ऐका. अच्युत, अनंत, दामोदर, केशव, नारायण, श्रीधर, गोविंद, माधव, ऋषिकेश, त्रिविक्रम, पद्मनाभ आणि मधुसूदन ही बारा नावं तुम्ही लिहून घेऊ शकता. तसेच भगवान विष्णूंची ही बारा नावे घेत त्यांना पिवळी फुले अर्पण करावीत. देवाचे एक नाव घ्यावे आणि एक फूल अर्पण करावे. पूजा झाल्यावर संध्याकाळी या फुलांना देवाच्या समोरून काढून घ्यावे आणि वाहत्या पाण्यात किंवा पिंपळाच्या झाडाखाली वाहावीत. ही अशी छोटीशी पण गुणकारी सेवा जर आपण महिनाभर केली तर आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि धनप्राप्तीचे आपले मार्ग, यशाचे आपले मार्ग मोकळे होतात. तर मंडळी, मार्गशीर्षाच्या या पवित्र महिन्यात आपण या गोष्टींना लक्षात घेता भगवान श्रीकृष्णाची उपासना केल्याने, त्यांचे भजन केल्याने, नामस्मरण केल्याने आपल्याला फायदा होणार. म्हणून हा महिना व्यर्थ न गमावता काही ना काही धार्मिक कार्य करत राहावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा. आणि जर हा video तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.